हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी थोडीशी तयार झाले आहे आणि ही तुम्हाला माहिती आहे आज काय आहे, तर आज आहे माझा बर्थडे. तर अ, थोडंसं बाहेर जायचं आहे म्हणून थोडीशी तयार झाले आणि मी आले टेरिसवरती, थोडंसं फोटोशूट करायचे होते त्याच्यामुळं. आणि तनू पण आहे बरं इकडं. तनू हाय कर ना.
हाय.
तर अ, आजचा लुक मी असा केलाय, मस्त पिंक कलरची साडी घेतली. अ, तर अ, खूप माझी जवळची मैत्रीण आहे, तर माझ्या मैत्रिणी मला घेतलेली आहे. तर अ, त्या बोलल्या होत्या की माझी आठवण राहू द्यायची आणि तुम्ही जर ही साडी जर कुणाला दिली ना तर बघा याच्यावरती ब्लाऊज शिवायचं आणि मला फोटो व्हिडिओज पाठवायचे. मला वाटतं हे मी अगोदर बोललेली, पण परत आणखीन बोलते कारण की मला माहिती आहे. तर बघा ताई, मी ना आज तुमची फेवरेट, तुम्ही खूप मनापासून घेतलेली साडी मी घातली आहे, नेसले आहे. तर अ, खूप छान आहे, मला खूप आवडलेली आणि त्याच्यावर ब्लाऊज पण मी छान शिवून घेतला असं मस्त आणि खूप हलकी मस्त. तर अशा साड्या ना आपल्याला असं कुठं बाहेर जायचं असलं तर अ, नेसायला खूप सोपी असते आणि हलकी असते, पटकन नेसल्या जाते. तर अशा साड्या घ्यायला पाहिजेत. <laughs> तर मी नेहमी अशाच साड्या घेत असते हलक्या, ज्याची लेस पण अशी नाजूक असते.
हा. ही पेचलेस कशी आहे
तर अ, तनूला बोलले मी आज कोणती साडी नेसायची, तर तनू बोलली पिंक कलरची. तर म्हणलं चला
हे पा याची
हीच साडी नेसावी.
मी असं खूप साड्या पाहिलेल्या आहे ना.
तर चला, तुम्ही पण बोलत असाल ही काय बोलतीये असं. तर वातावरण ना खूप छान आहे, मस्त संध्याकाळचा टाइम झालाय आणि अ, थंड वातावरण आहे मस्त. तर फोटो पण छान निघताय आणि व्हिडिओ पण छान निघताय.
माझ्या आई मम्मीचा बर्थडे.
<laughs> तर तनू अशी पागलवाणी करते आहे. तनू
अगं मी पागल सायकल नाही केला ते.
मग कशी करतीये?
एवढं म्हणत नाही आला. हं, असं पकडायला आहे, असं पकडायला ना. हा वाली आहे.
संस्कारी बहू वाटते अशी. <laughs> तनू बोलती मला, मम्मी तू ना याच्यावर संस्कारी बहू दिसते. <laughs> असा पदर घेतला मी वन साइड, तर बोलती मम्मी तू ना संस्कारी बहू दिसते, संस्कारी. <laughs>
तर काय आहे?
हा चालतंय, हा पुठा पुठा आहे.
तर मी बोलले होते ना, आम्ही जाणार आहोत संध्याकाळी थोडंसं बाहेर. तर आता टाइम झाला आहे जाण्याचा. तर आता निघालो आहे आम्ही घरी येऊन. अरे दिसतं का अंधार आमचा?
नाही, आता वाजले सात आणि आपल्याला झालं वाजले आठ.
तनू बोलते आता वाजले सात आणि आपल्याला लेट झालं जायला. उई तनू, चेहरा नाही दिसायला व्यवस्थित, लाईट जरा कमी आहे, उजीड लाईटाचा. चला मग या तुम्ही पण आमच्या सोबत. आता बघ.